नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त असा हरभऱ्यापासून मस्त असा पोटभरीचा नाश्ता. तर चला बनवूया हरभऱ्यापासून मस्त असा हिरव्या हरभऱ्यापासून मस्त असा पोट भरेल इतका छान असा चविष्ट नाश्ता. चला तर बनवूया. मी हरभरे घेतले, हरभरे व्यवस्थित निवडून घेतले. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे हरभरे काढून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हरभरे टाकले, थोडीशी कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये, नंतर 2-4 हिरव्या मिरच्या टाकायच्या, चवीपुरतं मीठ टाकायचं, जिरं टाकायचं थोडंसं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट बनवून घ्यायची. ही पेस्ट थोडी जाडसरच ठेवायची, जास्त बारीक नाही करायची. याच्यामध्ये पाण्याचा थोडा पण वापर नाही करायचा. तर मी एका भांड्यामध्ये ही पेस्ट काढून घेते. याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकायचं आणि अर्धा वाटा रवा टाकायचा. बारीक चिरलेली पानगोबी टाकायची, एक छोटा कांदा टाकला मी बारीक चिरलेला. नंतर कोथिंबीर टाकायची, नंतर थोडासा ओवा टाकायचा, ओवा हा हातावरती चोळून टाकायचा. आलं घेतलं मी, आलं बारीक कद्दूकस करून घेतला. आता या मिश्रणामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, 2-3 चम्मच मी दही टाकून घेते. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं 2 मिनटं. तर हा हिरव्या हरभऱ्याचा नाश्ता खूप पौष्टिक आहे आणि खूप छान खायला खूप छान लागतो. तर तुम्ही हा एकदा नक्की बनवा. व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. माझे मी नवीन नवीन व्हिडिओ रेसिपीज अपलोड केले की तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करायचं, याच्यामध्ये थोडंसं पण पाणी नाही वापरायचं. नंतर याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं मी, पाण्याचा वापर थोडा पण करायचा नाही. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं 2 मिनटं. तर 5 मिनटं झाकून ठेवायचं. 5 मिनटानंतर लगेच बनवायला घ्यायचं. मी तवा ठेवला तापण्यासाठी, तवा चांगला तापू द्यायचा. तवा तापल्यानंतर मी आता तव्याला तेल लावून घेते, पूर्ण बाजूने तेल लावून घेते. तवा तापतो तोपर्यंत मी हातावरती हरभऱ्याचे कटलेट बनवून घेते. तर हे कटलेट बनवण्यासाठी हे मिश्रण आता हातावरती घ्यायचं आणि मस्त असे गोल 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 आकाराचे मी कटलेट आता बनवून घेते. तुम्हाला जो शेप द्यायचा आहे तो शेप तुम्ही देऊन घ्या. तर असे मी कटलेट सर्व बनवून घेते. असे पूर्ण कटलेट्स बनवून घ्यायचे. तर मी सर्व हे कटलेट बनवून घेतले आहेत. तर हा हरभऱ्याचा नाश्ता खूप छान लागतो. आता हा नाश्ता मी तव्यावरती ठेवून घेते.
तर कमी तेलात बनवून तयार होतो हा नाश्ता, जास्त तेल लागत नाही या नाश्त्याला. तर तव्यावरती असं सर्व हे एक एक नाश्ता ठेवायचा आणि मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर आता मी हा सर्व ठेवून घेते. तर खूप छान लागतो हा हरभऱ्याचा कटलेट. वरतून थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं. थोडं थोडं तेल टाकायचं. बघा आता पलटी करून घ्यायचं. मस्त असे सर्व कटलेट्स पलटी करून घेणार आहे मी. तर बघा किती छान कलर आला आहे. मस्त असे कुरकुरीत दोन्ही साईडने भाजून घ्यायचे. हे कटलेट टोमॅटो सॉससोबत आणि लसणाच्या चटणीसोबत खूप छान लागतात. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा किती छान असे कुरकुरीत हरभऱ्याचा नाश्ता तयार आहे.